तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग या ठिकाणी विजेचा शॉक लागून एका युवकाचा मृत्यू झाला असून नळदुर्ग नगरपालिकेकडून रस्त्याचे काम सुरू असताना अभियंता आणि गुत्तेदार यांच्या हलगर्जीपणामुळे एकाचा निष्पाप बळी गेला आहे. यावेळी संतप्त झालेल्या नातेवाईकांनी चोवीस तास झाले मात्र प्रेत ताब्यात घेतले नाही. जोपर्यंत अभियंता आणि गुत्तेदार यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.
काय घडलं, कुठं काम सुरू होतं हे?
जगताप जगतापनगरमध्ये नगरपालिकेचं काम चालू होतं रस्त्याचे, तिथं चालू होतं. मजुरीने गेलतो आम्ही तिथं. दोन इंजिनियर जसं सांगितलं तसं माझ्या भावाने मागं माघार घेतला, ते पट्टी घेऊन मागं मागं सरकत होतं. आणि सांगितलं नाही की वर वायर नाही, वायर आहे म्हणून इंजिनियरने. ते अचानकच करंट लागला आणि भाऊ जागेच ठार झाला.
अ, काय अ, त्यावेळेस तू अ, स- वायर काढा वगैरे काय सांगितलं नाही काम करताना?
काय काय नाही तसलं.
काय आता तुझी मागणी एकंदरीत काय आहे आज ह्या लोकांच्या विरोधात?
काय त्यांच्यावर गुन्हा व्हावा सर, आणि काय सर.
अ, त्या ठिकाणी अ, तू आता समोर होता त्यावेळेस सांगितलं नाही की बा त्याला सूचना दिली नाही की तिथं वायर वगैरे खुल्ला आहे, तिथं जाऊ नको, करू नको?
नाही, तसं काय सांगितलं नाही, काय सांगितलं नाही.
हां,
नाही साहेब, ते काम त्याचं
कोण दोषी आहे त्याच्यामध्ये?
दोन इंजिनियर ते.
हां, अजून
हा, दोन इंजिनियर ते.
त्याचं काम नव्हतं की हे ते झेंडा धरायचं आहे.
काय झालं मामा? काय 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 मागणी काय तुमची आता?
नाही, ते झेंडा धरायचं काम त्याचं नव्हतं.
हम्म, हम्म.
ते गाडी रिकामी करायचं, कुठं खोऱ्यानं वडाचं होतं.
हम्म, हम्म.
त्याला साहेब इंजिनियरनं झेंडा धरायला लावलंय.
हम्म.
त्यानं कधीच धरलं नाही झेंडा ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते कालच अचानक ते झेंडा खडी करायला लावलं.
काय मागणी काय आता तुमची सर्व जे इथं तुम्ही जमा झालात?
मागणी त्याला न्याय मिळावा. त्याला काय आहे ते आता किती बी नुकसान त्याची किंमत मिळत नाही.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Dharashiv.